खरंच आज एकनाथ शिंदे साहेबांची महाराष्ट्राला गरज होती. कुठे महाराष्ट्रातला संवेदनशील मुख्यमंत्री? मुख्यमंत्र्यांना जर महाराष्ट्रातल्या भयंकर हत्या असतील किंवा पोलिसांच्या करवी खून असेल, मारहाण असेल आणि त्याच्यात गेलेला जीव असेल, महाराष्ट्रातली जनता असेल किंवा असंख्य प्रकार घडतात, पूर्वीचे मुख्यमंत्री लगेच घटनास्थळी भेट द्यायचे. आज त्या संवेदना सध्याच्या राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या मनात कशा काय उपलब्ध होत नाहीत? एकनाथ शिंदे साहेब, तुम्हाला मुख्यमंत्री पदावरून यासाठीच बाजूला केलं की काय? कारण तुम्ही लोकांची काळजी घेतात, तुम्ही प्रत्यक्ष मदत करायचा, तुम्ही धावून तरी कमीत कमी जायचा किंवा तुमचे आदेश तरी त्या लोकांपर्यंत जायचे. तुम्ही एखाद्याला मदत केली तर दाखवत नाही. तुम्हाला कार्यकर्ता काय असतो आणि कार्यकर्त्याची दुःख हे कदाचित माहिती असावेत. तुमच्यासारखा समजूतदार मुख्यमंत्री महाराष्ट्राला परत लाभेल का? या सगळ्या गोष्टीची उत्तरं शोधावे लागतील, कारण सध्याचे मुख्यमंत्री संवेदनशील नाहीत. सध्याचे मुख्यमंत्री स्वयं भूमिका घेतात. सध्याचे गृहमंत्री ज्यांनी गुन्हा केलाय त्यालाच जर वाचवत असतील अशी शंका आहे. मग ते मंत्र्याला वाचवत असतील किंवा मंत्र्यांच्या राईट हँड शूटरला वाचवत असतील. मुख्यमंत्री हे राज्याचा कुटुंब प्रमुख म्हणून काम करत नाही, तर जे चुकीचं काम करतात आणि जे चुकीचं काम करण्यात निष्णात आहेत अशाच व्यक्तीचं समर्थन करतात की काय, असा प्रश्न आता पडायला लागलेत. आणि आज काही का असेना, परंतु त्या संवेदनशील मुख्यमंत्र्याची त्या ठिकाणी आठवण येते, जिथं महाराष्ट्राला वेळोवेळी संकट आली किंवा अजून काही गोष्टी आल्या तर ते धावून जात असायचे. बरेच मुख्यमंत्री पाहिले, बरेच मुख्यमंत्री पाहण्याचा प्रयत्न सुद्धा केला. उद्धव ठाकरे असतील किंवा अजून कोण असतील, महाराष्ट्राची काळजी घेणारी ही माणसं आज महाराष्ट्रामध्ये तसे जर राज्यकर्ते नसतील तर जनतेने कुणाकडे पाहायचं? एकनाथ शिंदे साहेब असो किंवा उद्धव ठाकरे असो, महाराष्ट्राची काळजी म्हणून त्यांच्याकडे त्या ठिकाणी भावना जर त्यांच्या लक्षात घेतल्या तर ते काळजी करायचे. त्यांच्यामध्ये काय डिस्प्यूट झाला किंवा त्यांच्यात काय वाद होते याची आता चर्चा करायची गरज नाही, परंतु महाराष्ट्राची काळजी घेणारी माणसं जर त्या पदावर नाही बसली तर महाराष्ट्राचं काय होतं हे आपण आता उघड्या डोळ्यांनी ह्या महिन्या दोन महिन्यात पाहतोय. याच प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ महाराष्ट्राच्या हिताचा आहे. काही प्रकरणं घडलेली आहेत त्याची पोलखोल करणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं संवेदनशील कसं असावं, लोकांची, जनतेची, सर्वसामान्य माणसाची काळजी कशात आहे आणि गुन्हेगारांचं हित कशात आहे आणि हे सगळं कोण पाहतं या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त इतरांना शेअर करा, जास्तीत जास्त आपलं हे महत्वाचं लाडकं आणि महाराष्ट्राचं हक्काचं YouTube channel Santosh Shinde official subscribe करायला विसरू नका. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे साहेब विभक्त झाले, राजकीय दृष्ट्या त्यांनी फारकत घेतली, ते कुणी करायला लावली हे देवेंद्र फडणवीस साहेबांसारखेपेक्षा कोणीही सांगू शकणार नाही. फडणवीसांना सत्तेत यायचं होतं म्हणून त्यांनी असंतुष्ट शोधण्याचा प्रयत्न केला आणि मागच्या सरकारमध्ये त्यांनी सत्ताधारी महाविकास आघाडीला घरी बसून त्या ठिकाणी स्वतः सत्तेत आले, मुख्यमंत्री शिंदे साहेब झाले. मला आठवतंय ज्या ज्या ठिकाणी मते अतिवृष्टी असेल किंवा मुसळधार पाऊस असेल, शेतकऱ्यांच्या बांधावर पोचणं असेल किंवा उद्धव ठाकरे सुद्धा त्याच पद्धतीनं लोकांची काळजी घेऊन काम करायचे. दोन मुख्यमंत्र्यांबद्दल बोलूया. 5 वर्षात दोन मुख्यमंत्री पाहायला मिळाले, त्यांनी महाराष्ट्राच्या हिताचंच काम केलं, परंतु 2 महिन्यात मुख्यमंत्री मिळाले ते फक्त सोयीनं भूमिका घेणारे दिसले. म्हणजे ज्या महाराष्ट्राच्या सध्याच्या मंत्रिमंडळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत जे धनंजय मुंडे साहेब आहेत, जे पालकमंत्री म्हणून पूर्वी त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये काम केलंय, आता कॅबिनेट मंत्री म्हणून काम पाहतायत, अजितदादा पवार असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, बीडच्या प्रकरणावर चकार बोलायला तयार नाहीत. का? तुमच्याकडे गृहमंत्री पद आहे, तुम्ही भोगा काय भोगायचंय ते करा, काय करायचंय ते, आम्ही मात्र याच्याकडे लक्ष देणार नाही. अजित पवारांच्या मंत्र्याकडून बीडमध्ये दहशत माजवली जाते. अजित पवारांच्या मंत्र्यांच्या शूटरकडून, अर्थात त्या राईट हँड लेफ्ट हँड समर्थकाकडून बीड जिल्ह्यामध्ये अराजकता माजवली जाते आणि ही इतकी माजवली जाते, एखाद्या कंपनीला, अर्थात ती पवनचक्की असो किंवा कुठल्याही वाळू असो किंवा अजून कुठलाही माफिया, या सगळ्यामध्ये दहशत करण्यात नंबर 1 आहेत. 2-2 5-5 कोटीच्या खंडण्या मागतात, हप्ते वसुली करतात, लोकांना मारतात. एवढंच काय, त्या मंत्र्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या वाल्मिक कराड नावाच्या शूटरच्या माध्यमातून जर दिवसा ढवळ्या बळी घेत जा लोक फिरत असतील. तुम्ही इलेक्शनच्या निवडणुकांच्या काळात पाहिलं, इलेक्शन बूथवर कशा पद्धतीनं दादागिरी करायचे, हे सगळं चित्र महाराष्ट्रासमोर आहे. एकनाथ शिंदे साहेबांनी हे होऊ दिलं असतं का? सरपंच संतोष अण्णांची ज्या पद्धतीनं हत्या करण्यात आली, हे कुणाचे लोक आहेत? 20-22 दिवस जर आरोपी पकडले जात नाही, सीआयडी असो, एसआयटी असो, पोलीस प्रशासन असो, सगळ्यांकडे फुल पॉवर गृहमंत्र्यांनी दिल्यात असं समजूया, तरीही आरोपी फरार आहेत. शेवटी मोहरक्या सीआयडीच्या प्रमुख कार्यालयात जाऊन सरेंडर होतो. त्याच्याच आदल्या दिवशी आत्ताचेच विद्यमान मुख्यमंत्री आणि त्याच बीडच्या लाडक्या मंत्र्यांमध्ये सुसंवाद होतो, चर्चा होते आणि बरोबर दुसऱ्या दिवशी आरोपी सरेंडर होतो. हा चमत्कार नसावा. कदाचित एकनाथ शिंदे साहेबांनी ह्या प्रकरणाकडे गांभीर्यानं पाहिलं असतं, जसं आरक्षणाच्या आंदोलनामध्ये जाणीवपूर्वक त्यांनी लक्ष घालून सगळ्या मोर्चांना त्यांनी फेस टू फेस तोंड देण्याचं काम केलं, चर्चा केली, जे जे काही करायचं ते त्यांनी केलं. त्याच्यातून चांगलं बाहेर पडलं का किंवा वाईट झालं का हा संशोधनाचा विषय, पण त्यांची जी काम करण्याची पद्धत असेल किंवा कर्तव्य म्हणून त्यांना जे अपेक्षित होतं एकनाथ शिंदेनी ते केलं. आज मात्र ते पाहायला मिळालेलं नाही. आज पाहायला काय मिळतंय? दोनच उदाहरण सांगतो. संविधानाच्या समर्थनार्थ ज्यावेळेस परभणीमध्ये मोर्चा निघतो आणि सोमनाथ सूर्यवंशी आणि त्यांचे सहकारी संविधान समर्थक म्हणून ज्यावेळेस रस्त्यावर उतरतात, गुन्हेगारांवर शिक्षा व्हावी म्हणून हे करतात, काहीतरी चुकीचा प्रकार घडला, पोलिसांनी सगळ्यांना मारझोड केली, त्याच्यामध्ये सूर्यवंशी नावाचा ते तरुण पकडला गेला, पोलिसांनी बेदम मारहाण केली, न्यायालयीन पोलीस कोठडीमध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा त्या ठिकाणी जीव घेतला, पोलिसांनी जीव घेतला. न्यायालयीन चौकशीमध्ये प्रामुख्याने असं होत नाही, हिंमत नाही, तरीही झालं. गृहमंत्री अर्थात मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री परभणीच्या सूर्यवंशी यांच्या हत्येबद्दल जे गृह विभागाचं फेल्युअर आहे, पोलिसांचं फेल्युअर आहे, त्याची नैतिक जबाबदारी फडणवीस साहेबांवर आहे. चकार शब्द बोललेले नाहीत. इथं जर एकनाथ शिंदे साहेब असते थेट त्या ठिकाणी तिथं पोहोचले असते. पण शिंदे साहेब आत्ता का गप्प आहेत? जर पदावरती असतील आणि प्रत्येक मंत्र्यांनी स्वतःच बघायचं, इतरांची ढवळाढवळ करायची नाही, असं ह्यांचं गुपित ठरलेलं असल्यामुळं सगळे शांत आहेत. अजितदादा सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री असताना चकार शब्द काढायला तयार नाही. हा चमत्कार कशाचा आहे? चिटकून बसलेल्या पदाचा आहे का कंट्रोल खाली दबून आहेत? आपल्याला सत्तेशी सोबत राहायचंय आणि राष्ट्रवादी काँग्रेस अर्थात अजित पवारांचा किंवा कोणीही हे नेते हे सत्तेशिवाय बाहेर जगू शकत नाहीत आणि सत्तेसोबत जगू शकत नाही म्हणून कुणासोबतही जाऊ शकतात, हे वारंवार यांनी फ्रेम केलेलं आहे, महाराष्ट्राला समजलेलं. दुसरं महत्वाचं प्रकरण म्हणजे बीडचं. सरपंच संतोष अण्णा देशमुखांची ज्या पद्धतीनं निर्घृण, दुर्दैवी आणि अत्यंत हिंसक पद्धतीनं हत्या झाली, या प्रकरणात सुद्धा राज्याचे गृहमंत्री चकार शब्द बोलले नाही. उलट त्याच बीड जिल्ह्याच्या विरोधात उभा जिल्ह्यातली सर्वपक्षीय नेते रस्त्यावर आलेले असताना सुद्धा 20 दिवस आरोपी फिरत होते पुण्यात आणि पुणे परिसरात किंवा इतर राज्याच्या बाहेर सुद्धा सगळीकडे आरोपी खुलेआम फिरताना सुद्धा 20-22 दिवसात कुणालाही अटक होत नाही. हा चमत्कार कसा? पकडले ते चेले चपाटे आहेत, खालचे चेरीमरीवर काम करणारे मास्टर माइंड आणि आदेश देणारा मेंदू यांच्यावर कारवाई होणार का नाही? या प्रकरणात सुद्धा सगळा महाराष्ट्र हळहळतोय, पण सरपंच संतोष अण्णांच्या कुटुंबाला, त्यांच्या मुलाबाळांना भेटायला मुख्यमंत्री महोदयांकडे वेळ नाही, जे राज्याचे गृहमंत्री आहेत. ना ते परभणीला गेले ना बीडला गेले. याचा अर्थच असा आहे की ते संवेदनशील नाहीत. म्हणून मला माननीय एकनाथ शिंदे साहेबांची आठवण आली. ती आठवण यासाठीच आहे, माणूस कसाही असू द्या, मनाने स्वच्छ आहे. एकनाथ शिंदे साहेब त्यांनी उद्धव ठाकरेंसोबत काय केलंय किंवा काय झालंय हा मुद्दाच बाजूला ठेवा, पण त्यांनी कुणासाठी हे केलेलं असताना महाराष्ट्रासाठी काय केलं? मुख्यमंत्री पदावर बसून त्यांनी मुख्यमंत्री जी आरोग्य योजना आहे त्या माध्यमातून कित्येक लोकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत केली, माणसं वाचवण्याचं काम केलं. तो माणूस वेगळा आहे. आज त्या म्हणजे विभागाची अवस्था काय आहे वेगळं सांगायची गरज नाही. सगळ्यात महत्वाची तिसरी गोष्ट, की ना मुख्यमंत्री कुठं बोलायला आणि भेटायला तयार आहेत, ना उपमुख्यमंत्री शिंदे साहेब बोलायला तयार आहेत. अजित पवार त्यांच्या कॅबिनेट मंत्र्यावर धनंजय मुंडेंवर हे सगळं येईल म्हणून ते फक्त बळबळ त्या बीडला जाऊन देशमुखांच्या घरी जाऊन आले, पण त्यांच्या प्रश्नाला उत्तर देऊ शकले नाहीत. आणि अख्ख्या संपूर्ण प्रकारावर अजित पवार चकार शब्द बोललेले नाहीत, म्हणजे ह्यांच्या मनात काहीतरी वेगळंच आहे असं महाराष्ट्रानं समजायचं का? असंख्य प्रश्न आहेत. मुख्यमंत्री संवेदनशील असला पाहिजे. मुख्यमंत्री हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या महाराष्ट्राशी कनेक्ट पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला मन पाहिजे. ते जर नाही कळालं, त्या मनाला जर नाही संवेदना त्या ठिकाणी लक्षात आल्या तर महाराष्ट्रातल्या जनतेचं काय होणार आणि काय दहशतीतून होणार केलं जाणार हे सांगू शकत नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.